हाय का काय तोडायला तिथं नीट बरं का, सावकाश शिस्तीत हा. मला तर वाटतंय ती काम आता नाही केलं तरी काय एवढं काय अडचण नाही त्याची. हा माशा आतमध्ये चालल्या, म्हणजे राणी आतमध्ये गेली आपली. तर अरे त्या दिवशी दोन होती, अजून दोन अंडी घातली, चार अंडी झाली. बसा.
मस्त वाटतंय की, हा?
कसं वाटतंय? भारी वाटतंय ना?
काय एकच नंबर वाटतंय ट्री हाऊस. हा.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर आज आहे भोपळ्याची भाजी, ज्वारीची भाकरी. भाकरी झालेली आहे तयार आपली. झालं ना? चल जेवण करून घेऊ सकाळ सकाळ. मी चाललो कॅरेट आणतो.
खाऊन पिऊन मस्त आता कामाला सुरुवात.
कॅरेट आणतो आणि गायना मुरघास ठेवतो. हा.
बर.
मला परत जायचंय बाहेर.
काय तुमचं झाडावरचं घर?
हा, तिकडे जाऊन यायचंय का मग? आता काय होतंय कोणास ठाऊक नियोजन. जाऊन यायचं जरा, मस्त वाटलं काल मी झाडावरती बसलो का नाही लय दिवसात मस्त वाटलं.
पण स्वप्न तुमचं लय दिवसापासून होतं.
आपल्याकडे तशी एवढी मोठी झाडं नाही, ती लय झाड मोठं आहे ग.
झाड. जुनं झाड असेल.
जुनं झाड मोठं आहे. आपल्या लिंबावर सुद्धा जमल बरं का बनवायला, बघू.
आपण इथं आलतो तेव्हा लिंबाचं झाड लय छोटं होतं.
आता मोठं झालंय.
आता मोठं झालंय. आपल्या ह्याच्यावर जमल की अहो, ह्याच्यावर
कशावर? <laughs> जमल की.
जमल छोटस घर.
काय लय उंच असावं असं काय नाही, झाडावर असलं बाद झालं.
नाही नाही नाही, झाडावर असलं बाद झालं. हा, आणि छान द्यावं बघा किती तर मस्त आहे, करण्यासारखं पण आहे.
करायसारखं बी आहे.
हा, काय ठेवायचं आणलं आता?
मुरघास ठेवतो की.
मुरगाच ठेवायचा. बर, ही लागली फिरायला. मी घेऊ का तिच्यात तसलं कॅरेट?
ठीक आहे. सोम्याला बी ठेवू, ह्या दोन कॅरेट मध्येच काढू आहे ना.
बर. चिंगो बाय, हा मानते तुला खायला.
तर होला इथं बसलाय अंडी उबवायला. आपण हळूच खिडकी काढू. उडाला. अरे त्या दिवशी दोन होती, अजून दोन अंडी घातली, चार अंडी झाली. त्या दिवशी दोनच होती अंडी. मला दोनच अंडी देतो बरं का, चार कसं काय दिली ती मला समजा नाही. तर मी आलोय धांज्याच्या मळ्यात. ही धांज्याचं खरबूज आहे, प्रोटेक्शन झाकलेलं आहे. अजून तर कोणी दिसत नाही तिथं. थोडा वेळ थांबायचं, येतील सगळे. हे सगळं खरबूज.
सध्या तरी कुणीच नाही तर मी एकटाच आहे. आता येतील पोरं थोड्या वेळाने. फोन केला मी एक दोघांना, येतो म्हणालेत. बसलोय शांत, एकदम मस्त वाटतंय इथं झाडावरच्या घरात. एक सुंदर पिवळ्या रंगाचा पक्षी पुढं आलेला आहे. कॅमेऱ्यात किती दिसतंय मला माहीत नाही, पण इतकं सुंदर आहे. माझं लक्ष सहज या चिंचकडे गेलं होतं. चिंच एक आहे म्हणलं ते बुटूक घ्यावं खायला, तरी पक्षी दिसला आणि त्याने व्यवस्थित शूटिंग पण काढून दिली. पण आपल्या कॅमेऱ्यात किती व्यवस्थित आली ही काय मला माहीत नाही, पण तरी पण ठीक आहे. अजून तर काय अजून उडालेलं नाही, इकडून तिकडे फिरतंय. इकडून धनजा आलाय बरं का. तर धनाजी आलाय चटया घेऊन. वर जे आपण छत बनवलंय या छतावर दाखायचंय, पण एक दोघांनी काम व्हायचं नाही, अजून पोरं पाहिजे ते, तेव्हा ती जमणार आहे. ही भारी केलेला का आपल्याला सावलीला, तशी झाडाची सावली आहेच बरं का, पण काय होतंय असं ऊन येतंय कधी कधी, मग ते नको वाटतंय.
हा. ती पण बाजूनी बाजूनी कवर करू.
हा हा कवर करू आज.
मोठ्या मॅटर.
मोठा आहे ना, कापायला काहीतरी आणायला पाहिजे ना.
दोरी गेला कुर्डूवाडीला.
त्याला सांग एक ब्लेड घेऊन ये म्हणावं, तसलं ते ह्याचं ब्लेड कटर. तर आपल्याला चिंच सापडली, पिकली आहे चांगली, जरा पांढरी दिसते, पांढरी चिंच जरा गोड असते. धनजाने चालू केलंय कापाकापी करायला, एका लेवलमध्ये सगळं कापायचं. पण मला काय वाटतंय माहिती आहे का, हे एकसा पाण्याने लय उशीर लागणार आहे. आपली मोठी करवतीचं पानं आणायला पाहिजे,
आणायचं आहे तोपर्यंत आपलं नाही पोरं येतो.
टाइमपास. तर पाण्याची सोय आता करायची, वर जार बांधून वर खेचायचं आहे त्याला पाणी प्यायला, निवांत बसायला.
पायऱ्या ना आणि त्या तोपर्यंतच असं आहे.
पायऱ्या बनवायच्या, त्या पायऱ्याला थोडासा टाइम लागणार आहे आता. लय चमकतंय रे पांढरं प्रोटेक्शन उन्हाचं.
ऊन पडल्यानंतर आता पांढरं दिसतंय, आणखीन 15 दिवसानंतर सगळं हिरवं दिसेल.
हिरवं दिसेल. किती दिवसांनी काढायचं प्रोटेक्शन हे?
आता आजपासनं एक 10 दिवसानंतर येईन काढा.
हां हां, सावकाश सावकाश शिस्तीत. त्याला झोल बसलाय ना, ते इकडे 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 फिरतंय. सावकाश सावकाश. भरलेला. तर चालू आहे धनजा इकडे निघालाय आता. काय करतोय रे आता?
फांदी तोडतोय, मधी मधी येते जरा ती.
कोणची फांदी कशाला मध्ये येते रे ती? कधी वाळूनच गेली आहे. बघ की तोड हाय का काय तोडायला तिथं नीट बरं का, सावकाश शिस्तीत. हा. मला तर वाटतंय ती काम आता नाही केलं तरी काय एवढं काय अडचण नाही त्याची.
माहिती आहे का, तिकडून ह्याचा व्ह्यू दिसत नाही रे.
हा बर, हाते देऊ काय?
हत्या कसा येणार माहिती.
हा हा बघ,
इथं आपल्याला झोपाळा बांधायचा आहे रे.
झोपाळा बांधायचा का? बरं, ज्या टायमाला करायचं त्या टाईम. आणि बरं नीट बस आधी आणि मग घे. ओके. सध्याला शिडी नसल्यामुळं ह्या खोबणीतनं यावं लागतंय. तू चुकीचं येतोय असं मला वाटतंय.
येतो.
ये ये येतोय ते येते ते.
चपळ चित्ता आहे तो.
मग काय, हे आहे अविनाश बोंगाळे. तर ही सगळी मंडळी गोळा झाली ती आता चालू आहे. वर रेंज पण फुल आहे 5Gची, त्याच्यामुळं विषयच काय नाही. निवांत बसले सगळे, एक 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 गँग यायला लागले. आता सगळी गोळा होणार थोड्या वेळाने, बरीच पोरं येणार सगळे. तर हे आमचे वर्गमित्र गणेश नवगिरे.
चालू केलं का?
होय, आलेत हे सुद्धा.
हां,
बसा.
मस्त वाटतंय की. हा, अरे एकच नंबर वाटतंय ट्री हाऊस.
कसं वाटतंय? भारी वाटतंय ना?
हा,
कधी बघितलं तो ट्रे हे?
आता जेवत जेवत.
हां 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 बर,
हां
मी ग्रुपला टाकलंय आपल्या
हां, मस्त वाटतंय राव हे.
युट्यूबला बघितलं काय?
युट्यूब.
टाकले ना
चांगले 10 एक जण बसते ती किती आहे का
ते लय तशी बा.
10-12 जण.
मग खोपडी केली म्हणजे तर लय बसतेली वर झाडावर कुठे बी.
नाही? हे इथं सपोर्टसाठी पाहिजे ना, हे उडवल्यावर लय होतं या.
नाही उडवायचं नाही काय, हाही सगळं सगळं हाही ठेवायचंय
नाही नाही, सपोर्टला आहे ना ते. हां,
हां हां,
आणि बनवायचंय सगळं. अजून लय गँग येणार आहे.
20 एक जण तर आरामशीर बसते रे. अजून येते, सुरुवात झालेली आहे.
आताशी सुरुवात झाली, एक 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 एक.
फाउंडेशन निम्म हिथंच उडवलंय तुम्ही.
<laughs> टमाट्या जरा टमाट्याचं फाउंडेशन, मग काही काट्या फिट्या तारा फेरा, मग त्याशिवाय मजाच कसं काय यायची?
वल्लाच टमाट्याचे फाउंडेशन. हां, पॅकिंग मात्र जबर केले ते.
हां
हां,
पॅकिंग काय मजबूती पाहिजे ना.
हां,
पुण्या मुंबईत एवढं सुख भेटत नाही, पण ते गावाकडे एवढं सुख भेटणार.
ट्री हाऊस ती मधला काढायचा असेल ना सपोर्ट?
कोणचा ही वय काढायचं ती.
हां हां, ती काढून काढा.
हे आपलं असंच केलेलं आहे लावलं सपोर्ट.
ती काल वर धानाची वर होता चढल्याला.
पण हवेशीर वाटतंय की एक नंबर. हा, आणि पाण्याची ही सोय केलेली आहे सगळी मस्त मध्ये.
लय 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 सगळे तुमच्यासाठी केली हो.
ठीक आहे.
हा, प्या प्या प्या. <laughs> तर बरंच काम राहिलंय आणि आपल्याला जरा थोडंसं बाहेर आता काम जायचंय, त्याच्यामुळे आपण काही जास्त वेळ थांबू शकत नाही. मग गणपा यायचं, चला चला.
नाही नाही, चला जाऊया आता.
धनजो उद्या येतो रे.
आज येत ना.
आज आता नाही लागा, आता जरा थोडंसं महत्वाच्या कामासाठी जायचंय, तुला समजेल परत. काय चालू आहे तुझं?
चालू आहे तुरीचं नीटनेटकं ठेवायचं करायचं.
बर, काडी कचरा निघतोय ना?
ठीक आहे, साड्या.
जवळजवळ 3:30 वाजले ते आता आणि आपण निघालो आता एक सातेरी मधमाशाचं पोळं कॅप्चर करायला. असेल बघ त्या पेटीवर बघ, नाही तर अलीकडे खाटावर बघ. वर चढ की, वर चढावं लागणार तुला आधी. सुरक्षा कवच घ्यावं लागणार आहे. ते काय म्हणतात त्याला, नेट, जे तोंड झाकतं आपलं, तोंडाला चावत नाही माश्या ते. तर आपण त्या जागेला आलेलो आहे, तुम्हाला दाखवतो मी. ही पोळ आहे, ती कॅप्चर करायचं आहे आता आपल्याला. तर ही बसताना नेहमी असं दगडाच्या खिळग्यात ही बसतं, अंधाऱ्या जागेत. त्याला जिथं सोयीस्कर वाटेल तिथं अशी अंधारी जागा बघतं आणि तिथं बसतं. तर ही पहिल्यांदा दगड आपल्याला बाजूला अलगद काढायचेत आणि त्याला अलगद कॅप्चर करून आपल्या पेटीमध्ये भरायचे. पहिलं पोळं काढायला आपल्याला यश आलं. पहिलं पोळं आता ही व्यवस्थित लावून घेऊ फ्रेमला आणि असं एक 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 पोळं आपल्याला सगळं काढून घ्यायचं. ह्याच्यात थोडासा मध आहे. मेन चुकून द्यायचं परत. तर राणी माशा आतमध्ये सोडली आपण, त्याच्यामुळे माशा सगळ्या आतमध्ये चालायला लागल्या त्या. आता ह्या माशा सगळ्या उडून हळूहळू हळू आतमध्ये चालल्या त्या. इथं पण काय माशा आहेत त्या, ह्या पण माशा आपल्याला सगळ्या घ्यायच्या त्या. माशा आतमध्ये चालल्या म्हणजे राणी आतमध्ये गेली आपली. तर चला, आमची सगळी पॅकिंग चालू झाली, कारण सक्सेस झालं आपलं. माशा काय आता दुसरीकडे काय उडून जात नाही त्या. जर का राणी जर नसती गेली आतमध्ये तर माशा पेटीत शिरल्याच नसत्या, माशा पण राणीबरोबर निघून गेल्या असत्या. पण सक्सेस झालं म्हणायचं आपलं. घ्या सगळं भरा, दावं तेवढं बाजूला राहू दे बाहेर.
खुरप.
कुठं आहे खुरपं?
वरी.
तर आपण आलो घरी आता. आणि ही तर काय आणले ना, ढाळा हे आणलाय बाबा. काय केलंय का?
खिचडी केली आज.
खिचडी? हां, भात तरी वाटलंच मला. जाताना कालवा होता खिचडी भाताचा. बरं झालं सक्सेस. हा,
आणलं का?
होय, गावात.
गावात ठेवलं?
हां, लवकर आलो, लवकर झालं व्यवस्थित पटकन.
लवकर आला आज.
गेल्या वेळेस जरा उशीर झाला होता लय आणि अनुभव नव्हता.
माशा चावल्या होत्या.
आता यावेळेस पहिल्यांदाच होता, आता ह्यावेळेस अनुभव आला चांगला, लगेच झालं आणि अडचण नव्हती लय.
पहिल्यांदा गेलता
गेल्या वेळेस अडचण लय होती.
मोठ्या दगडाखाली होतं ना ते, जाता येत नव्हतं.
हां, त्याच्यामुळं. आज काय हुरड्याचा बेत आहे काय?
हुरड्याची खिचडी केली हो त्या दिवसासारखी.
असं आहे काय? तरी म्हणलं कणसं आणले ते काढून हे ना.
हां, डाळा, हुरडा, गाजर सगळं.
खिचडी भात तयार झाला, खिचडी भात. बरं, आता तुम्ही काय जेवण करणार नाही का मग रात्री? काय जेवणच?
हा हा, ह्याच्यावरच आता.
बर,
आता 6 वाजले की अजून कसली रात्र पाहिजे.
होय, खरं आहे. वास तर एकदम जबरदस्त यायला लागलाय भाऊ खिचडी भाताचा.
झोप बाय. तुम्हाला वाढवू नको?
थांब की जरा, टाइम तरी होती लय, जरा लवकर होतंय का?
बर.
हां, मला एवढी भूक नाही अजून, परत खातो मी. तुम्ही करा चालू. आता ही मला वाटते तुला लय बऱ्याच दिवसात काम लागलंय काय आता हे?
आता ही एक दोन दिवसाचंच काम आहे, पण मला एवढं पटपटा नाही ना करता येत.
बर, ही तिला नीट करावं लागेल थोडी डाळ.
जसं जमल तसं. डाळ आता ती निवडायची ना, आपल्याला वापरायची.
बर, आखरी डाळ.
आखरी डाळ. आणि आखरीच केली की तुम्ही जात्यावर.
हां,
तूर भरडली नव्हती, म्हणजे भिजवली नव्हती, काय नव्हतं, आखरीच केली.
अगं त्या ज्यांना डाळ पाठवली का त्यांची कमेंट आली, त्यांनी वरण करून बघितलं, एक नंबर झाले म्हणले, एक नंबर.
हां, कमेंट आली का व्हॉट्सअपला मेसेज?
व्हॉट्सअपला मेसेज आले त्यांचा.
बर. वरण तुम्हाला माहित नाही कसं चवदार लागतं.
लय भारी लागते.
भिजवल्यावर त्याचे थोडंसं कमी होतं, पण असं जर केलं तर लगेच चव छान चांगली लागते.
लय टाइम लागतोय का पण ती काढायला सोपं नाही ते. <laughs> हां, जात्यावर काढायला सोपं नाही. काय करते
मूठ कशी चालते देऊ?
ह्याची पेरणा ना बैलाची, हे बघ असं घ्यायचं आणि असं सगळ्या ह्याच्यातनं सोडायचं.
हां, बैलाच्या ह्याच्यावर काढ. अशा ह्या बोटातनं सोडते ती काय?
हां, बैलाच्या. मी तर ज्वारी लय भारी पेरायचो, ज्वारी गहू सगळं पेरलं मी, सगळं बैलाने. वेळ लागायचा पण चांगलं व्हायचं काम. आता फास्ट होतंय पण नीट होत नाही ट्रॅक्टरने, अशी अडचण आहे.
पेरणीला बैलच पाहिजे त्याला.
पेरणीला बैल पाहिजे ते काय करते आता, माणसं कमी पडायला लागले, अपेक्षा वाढायला लागलेल्या आहे लोकांच्या.
आपल्याकडं टिपण काय झाली हो आपली? नाही, टिपण तात्यांनी नेली तिकडं.
कुळू ही सडून गेला की आता किती दिवस टिकावा त्याने?
ते लाकडी होतं.
लाकडी त्याला वाळवीला कुजून जा.
खुडकी आहे फक्त.
हां. तर मंडळी, जेवण ही झालं, बसलोय निवांत आता. इथं चालू आहे दळण दळायचं. दळण म्हणजे तुरी नीट करायच्या. आता असं माझ्या मनात विचार होतोय की आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.